जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Miraj जंक्शनहून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Miraj Junction ते Pandharpur हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर आहे. मिरजहून पंढरपूरला एकूण अकरा रेल्वे जातात. यामध्ये सहा मेल एक्सप्रेस, दोन मेमो ट्रेन, दोन डेमो ट्रेन तर एक सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. आता मित्रांनो, आपण Miraj जंक्शनहून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर झिरो अकरा झिरो सात Miraj Pandharpur Ashadhi Ekadashi MEMU special ही गाडी दररोज पहाटे पाच वाजता Miraj जंक्शनवरून सुटते, तर पंढरपूरला ही गाडी सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते Pandharpur हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास चाळीस मिनिटांमध्ये अकरा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा झिरो पंचेचाळीस Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Dhanbad weekly express ही गाडी प्रत्येक शुक्रवारी सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी Miraj जंक्शनवरून सोडते, तर पंढरपूरला ही गाडी सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते Pandharpur हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास दहा मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर झिरो पंधरा शेहेचाळीस Miraj कुर्डुवाडी डेमो स्पेशल ही गाडी दररोज सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी Miraj जंक्शनवरून सुटते, तर पंढरपूरला ही गाडी सकाळी आठ वाजून सत्तावन्न मिनिटांनी पोहोचते. Miraj ते Pandharpur हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास बत्तीस मिनिटांमध्ये अकरा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर सोळा पाचशे एक्केचाळीस यशवंतपूर Pandharpur वीकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी Miraj जंक्शनवरून सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी सुटते, तर पंढरपूरला ही गाडी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. Miraj ते Pandharpur हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर झिरो बारा झिरो सहा Miraj Nagpur special fare Ashadhi Ekadashi special ही गाडी गुरुवारी दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी Miraj जंक्शनवरून सुटते, तर पंढरपूरला ही गाडी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते Pandharpur हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तासमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी नंबर झिरो बारा झिरो आठ Miraj Nagpur special fare Ashadhi Ekadashi special ही गाडी गुरुवारी दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी Miraj जंक्शनवरून सुटते, तर पंढरपूरला ही गाडी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. Miraj जंक्शन ते Pandharpur हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तासामध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा चारशे चार छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर नागपूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी दुपारी दोन वाजून पाच मिनिटांनी Miraj जंक्शनवरून सुटते, तर पंढरपूरला ही गाडी संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. Miraj जंक्शन ते Pandharpur हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तासामध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर झिरो बारा झिरो नऊ Miraj कुर्डुवाडी आषाढी एकादशी मेमो स्पेशल ही गाडी दररोज दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी Miraj जंक्शनवरून सुटते, तर पंढरपूरला ही गाडी संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. Miraj जंक्शन ते Pandharpur हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास वीस मिनिटांमध्ये अकरा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बावीस एकशे छप्पन Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Kalaburagi superfast express ही गाडी दररोज संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी Miraj जंक्शनवरून सुटते, तर पंढरपूरला ही गाडी संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. Miraj जंक्शन ते Pandharpur हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी एक तास पंचावन्न मिनिटांमध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा झिरो अठ्ठावीस सातारा दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी आणि शनिवारी Miraj जंक्शनवरून संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी सोडते, तर पंढरपूरला ही गाडी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. Miraj जंक्शन ते Pandharpur हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास पंचावन्न मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा चारशे बारा सांगली परळी वैजनाथ डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री नऊ वाजता Miraj जंक्शनवरून सुटते, तर पंढरपूरला ही गाडी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. Miraj जंक्शन ते Pandharpur हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास दहा मिनिटांमध्ये सहा हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Miraj जंक्शनवरून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.